आता आमचं सातगावी सातत्याने सगळेजण तिथं संपर्क आहोत आत्ता कॅबिनेट आहे कॅबिनेटमध्ये त्याबद्दल अतिशय होतील कारण परिस्थिती अतिशय गंभीर आहे आणि ती परिस्थिती सुरक्षित ठिकाणी लोकांना हलवायचं काम युद्धपातळीवर चालू आहे एन डी आर एफ एस डी आर एफच्या टीम तिथं गेलेले आहेत बोटीनं आपण काढतोय आत्ता जायकवाडीमधनं पण एक लाख क्युसेक्सपेक्षा जास्त पाणी सोडलं आहे माजलगावमधनं पण एक लाख क्युसेक्सपेक्षा जास्त पाणी सुटलं आहे आणि त्याच्यामुळं असणारं सगळं गोदावरी नदीचं फ्री कॅचमेंट एरियातलं पाणी शिवाय ह्या धरणांचं पाणी शिवाय त्याला मिळणाऱ्या चिंफळा नद्या त्याच्या बाकीच्या उपनद्या ह्यांचं पाणी त्याच्यामुळं तिथं मोठ्या प्रमाणावर आपल्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातल्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे पिकं सगळी पाण्यामध्ये गेलेली आहेत काही गावं पण त्यांना पाण्याने वेढलेलं आहे परंतु जिथं आपल्याला हेलिकॉप्टर पाठवून एअर लिफ्टिंग करण्याची गरज आहे तिथं आम्ही तशा पद्धतीनं लिफ्टिंग करतो आहे जिथं आपल्याला बोटी पाठवून त्यांना सुरक्षित ठिकाणी आणता येईल तिथं तशा प्रकारे आपण आणतो आहे अनेक ठिकाणी जायला रस्ते देखील पूर्णच्या पूर्ण वाहून गेलेले आहेत आणि त्याच्यामुळं पाण्याची एकंदरीत पातळी कमी कशी होईल कारण मला काही तासापूर्वी गिरीश महाजन साहेब बीड जिल्ह्याच्या परिसरात होते ते एका ठिकाणी पाणी करायला जाताना रस्त्यावर पाच फूट पाणी होतं आणि येताना तीच पाणी सात फूट झालं असं पाणी पण अजूनही पाऊस थांबलेला आहे पाऊस बराचसा आता कंट्रोलमध्ये आलेला आहे पण पाण्याची पातळी वाढती ही, ही वस्तुस्थिती खरी आहे आणि त्याच्यामुळं सगळेच असे घाबरून गेलेले आहेत त्या त्या भागातली ज लोक आमचे शेतकरी आमची, आमची सर्वसामान्य जनता मला सगळ्यांना आव्हान करायचं आहे की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सर्व मंत्रीगण आजचे कॅबिनेट मिटिंग झाल्यानंतर सगळे आपापल्या वेगवेगळ्या भागामध्ये पुन्हा दौऱ्यावर निघणार आहेत आणि अधिक गतीनं ह्या सगळ्या संकटातनं बाहेर करता ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या त्या, त्या गोष्टी करता राज्य सरकार कुठेही निधीची कमतरता भासू